नमस्ते भाऊ. आजच्या भागात आपण एका वेगळ्या विषयाला हात घालणार आहे
तुमच्या घरात भांडी घासते, स्वयंपाक करते, तुम्ही बाथरूम टॉयलेट मला धुवायला द्या, मी ते देते, मला काही पेमेंट करा. मी वैतागले म्हटलं रस्त्याला मागून.
आणि हा विषय आहे एका किन्नराचा. आता थोडंसं सविस्तर सांगतो की स्त्री असो पुरुष असो, हे दोन्ही लिंग माणसाच्याच पोटात जन्म घेतात, बरोबर ना? पण त्यापैकी काही जणांना कालांतराने आपल्यामध्ये काहीतरी वेगळं ह्याची जाणीव व्हायला लागते आणि अशी जाणीव झाल्यानंतर स्वतःच्या भावना ज्यावेळेस घरात व्यक्त केल्या जातात त्यावेळेस घरातल्यांकडनं काय कशा प्रकारची वागणूक दिली जाते हे फार महत्त्वाचं आहे. तर आपण आज एका किन्नराशी बोलणार आहोत आणि ही किन्नर आहे मुस्कान. मुस्कानने तिचा सगळा प्रवास Nagari Nagari यूट्यूब चॅनलकडे व्यक्त केलाय. मला वाटतं आधी आपण मुस्कानचा सगळा प्रवास तिच्याच तोंडून ऐकूया. आपल्यासोबत आहे मुस्कान, जी किन्नर म्हणून नगरमध्ये राहते.
मध्ये एक 15 वर्षी झाले मी तृतीयपंथामध्ये राहते. मी स्वतः एक तृतीयपंथी आहे किंवा किन्नर आहे किंवा hijada आहे.
हम्म
ज्या प्रकारे लोकांना वाटतं त्या प्रकारे मी माझं नाव घेते.
हम्म
मला एक सांगूशी इच्छिते की मी जे वेळेस घरामध्ये वयाच्या 14व्या 15व्या वर्षामध्ये आले तेव्हा मला कळालं की मी एक विपरीत लिंगी आहे.
हम्म हम्म हम्म
माझ्या भावना एक वेगळ्या आहेत. ज्या भावना एक मुलाच्या पाहिजे त्या माझ्या भावना नव्हत्या.
हम्म
माझ्या भावना पूर्ण मुलीसारख्या होत्या.
हम्म
तर मग मी माझ्या मम्मी संग बोलले की मम्मी माझं असं असं आहे, माझ्या पूर्ण भावना मुलीसारख्या आहेत. तर मम्मी पहिले तर खूप रागवली मला, म्हणे काय बाईकी चाळी करतो, का असा वागतो, तू पोरगा आहे, तू पोरासारखा राहा.
हम्म हा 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 हम्म
पण मी ते सांगू शकत नव्हते, दाखवू शकत नव्हते की मला नेमके फिलिंग काय होतात.
हम्म हम्म
मग अशा प्रकारे मग मम्मीने पप्पांना त्यांना सांगितलं, पप्पांनी भावांना सांगितलं, खूप रेमटलं मला, मारलं खूप.
बापरे. हा हा
मग मी एक 18 वर्षाची होस तर मी घरामध्ये राहिले तशीच मुलासारखी.
हम्म हा
मग त्याच्यानंतर मग म्हटलं आता आपलं जीवन तर असं तर आपण कोंडवाड्यामध्ये राहिल्यासारखं वाटतंय की आपण एक जेलमध्ये आहोत, आपल्याला आपलं आयुष्य जगायचं आहे.
हम्म हम्म हम्म
तर त्याप्रमाणे मग मी माझा निर्णय घेतला आणि 18 वर्षानंतर मी घर सोडलं.
हम्म हम्म
मी किन्नरांचा नगरमध्ये शोध घेतला, मला किन्नर भेटली.
हम्म हम्म
मग तीच प्रोसेस जर आमची सुरू झाली. मग मी एक किन्नरची चेला झाले.
हम्म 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 अच्छा.
माझ्या गुरुचं नाव आहे रीटा गुरु. त्यांच्या मांडीवर मी चेला झाले. मग मी त्यांच्यासोबत राहायला लागले. त्यानंतर मग मी आणि नगरमध्ये राहू राहिले. मग नगरमध्ये राहता राहता मग मागतोय नगर जिल्ह्यामध्ये, रस्त्यावर जिथं भेटेल तिथं मागायचं, 2 रुपये कमवायचे.
हम्म, हम्म. हम्म.
माझे बी 3-4 चेले आहेत, ते बी आता सध्या बाहेर आहे.
ओके. आता घरच्यांशी काही संपर्क?
हो, मम्मी पप्पा संग पहिले तर 5-6 वर्ष काहीही संबंध नव्हता, कारण की ते माझं तोंडही बघत नव्हते.
हम्म. हां हां
मग काही वर्ष उलटल्यानंतर त्यांना बी असं वाटलं की चला कसा का असं, पण आपलं लेकरू आहे. मग पहिले मला मम्मीने एक्सेप्ट केलं, मग मम्मीने दमादमाने पप्पाला एक्सेप्ट करायला लावलं, नंतर भावांनी एक्सेप्ट केलं.
हां हां हां. हम्म, हम्म.
आता मी आधीमध्ये जाते, त्यांना गपचूप भेटून येते, त्यांचं काहीही मला आता त्रास नाही आहे किंवा मला काही बोलत असं वाटतं ना आपल्यामुळे त्यांची इज्जत जाईल ना, कारण की भाव आहेत, त्यांच्या बायका आहे, त्यांचे लेकरं आहे, त्यांचं पुढे चालून भविष्य आहे.
अरे वा. पण गपचूप का भेटून येतेस मग? नाही ना. हम्म.
मग उद्या माहीत पडलं की बाबा हा तर kinnar आहे, मग आपल्या घरामध्ये लोक वेगळ्या नजरेने बघतात.
हम्म. बरोबर आहे, बरोबर.
हो,
आता हे तुमच्या सोबत जे बसलेले आहेत त्यांची पण ओळख करून द्या आम्हाला.
हा माझा चेला लागतो नात्यामध्ये.
हां.
आमच्यामध्ये असं असतं, वय छोटं असू या मोठं, आमच्यामध्ये चेला गुरु ही परंपरा, शिष्य परंपरा आहे.
हम्म. बरोबर आहे.
तर हा माझा चेला लागतो, तर हा बी खूप आता स्वतःच्या बलबुत्यावर आहे, मागतो खातोय.
हम्म.
पण आता ते स्वतः त्याचं सांगन ते तो काय करतो.
माझं नाव आहे सना शेख. माझं एज्युकेशन झालेलं आहे, मी शाळा शिकलेलो, मी डी फार्मसी झालेलं आहे, बी फार्मसी 2 वर्ष कंप्लीट झालेले आहेत माझे.
अरे बापरे.
थर्ड इयर YD आहे. आणि आता मी तृतीयपंथीयांमध्ये आहे. पण आमच्यासारख्या तृतीयपंथीयांचं शिक्षण करूनही उपयोग नाही आहे. जे तुमच्या सोसायटीमध्ये आहे, तुमच्या समाजामध्ये आम्ही ना असा अविभाज्य घटक झालो की आमचा हा घटक तुटलेला आहे.
हम्म, हम्म. हम्म.
आम्हाला त्या ठिकाणी जसं मुलं मुली फार्मसी झाले, शाळा शिकले, त्यांना जी हे भेटते जागा, ती आम्हाला जागा भेटत नाही आहे.
बरोबर आहे, वागणूक असेल. बरोबर बरोबर बरोबर.
मी शाळा पण शिकले, शाळा शिकताना तर मी मुलांसारखाच बिहेवियर केला, त्यावेळेस मी माझ्या घरीच होते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण त्यानंतरून पण आता शेवटी शरीराच्या भावना आणि मनाच्या भावना भिन्न भिन्न होत्या, त्यामुळे याच्यामध्ये राहण्यामध्ये मजा नव्हती.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मला असं वाटत नव्हतं मी माझं आयुष्य जगू राहिले म्हणून.
तुझ्या घरच्यांचा काय सपोर्ट होता त्यावेळेस तुला लक्षात आल्यावर?
कारण घरच्यांचं म्हणजे घरच्यांना तर थोडं थोडंसं लिंक होती की असं माहिती होतं की आपलं लेकरू असं आहे, पण ते कोणी कोणाचं उघडं करीत नसतं की माझं लेकरू असं आहे मग मी ओपन करणार आहे.
हां. हां.
ते मला दाबून ठेवण्याचा प्रयत्न केला त्यांनी.
हां.
मी 18-19 वर्षापर्यंत घरातच राहिले.
हम्म.
घरच्यांचं खूप प्रेशर होतं माझ्यावर की नाही का तू असं नको वागू, तू मुलींसारखे चाळे नको करू.
हम्म.
घरचेही म्हणत होते, बाहेरचेही म्हणत होते, आणि त्या वातावरणामध्ये मी जगू नसते शकले.
हम्म. बरोबर.
त्यामुळे मी हा निर्णय निवडला. मला तृतीयपंथी माहीत होते, तृतीयपंथी डोळ्यासमोरून जायचे यायचे, आणि मला सुद्धा समजायला लागलो त्यावेळेस मला जाणीव झाली की मी सुद्धा तृतीयपंथीच आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्यानंतर मी सुद्धा यांना जसं यांनी गुरु केलं तसं मी यांना गुरु केलं, आणि त्यानंतर मी यांच्यामध्ये आले आणि या समाजाचं अविभाज्य घटकामध्ये हो स्वतःहून आता फिलिंग गुड येत आहे, असं काही नाही, ठीक आहे, जे आहे ते आहे असं स्वीकारलंय मी, आणि चांगलं पण वाटतंय.
बरोबर बरोबर. हम्म, हम्म. अविभाज्य घटक झाली सध्या. आता कसं वाटतंय पण बरं वाटतं आता? हम्म. स्वीकारलंय आता. बरं, आपल्या माणसात राहिल्याचं समाधान.
काय आपल्या माणसात राहिल्यासारखं वाटतं आणि असं चांगलं वाटतंय, आतमधून जे फील येतं ते चांगलं येतंय की जे मला करायचं होतं मी ते केलं.
बरोबर. Okay okay. Yes yes yes. आपल्यासोबत आता लैला गुरु पण आहे.
आता सगळ्यात आधी आम्हाला हे सांगा, तुम्हाला गुरु का म्हणतात?
मी आता सगळ्यात यांच्यामध्ये मोठी साहेब, यांच्यामध्ये मोठी आहे, अजून समजून घेते यांना, ही माझी इज्जत करते, सांभाळते यांना, बघते मी.
हां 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 हां,
माझ्यापेक्षा मोठे गुरु आहेत आमचे काजल गुरु.
काजल गुरु आहेत. हां, बर
हो, मी त्यांचा मोठा शिष्य आहे. आम्ही सगळे छान राहतो, एकामेकात माझी इज्जत करतात ते, त्याच्यामुळे मला गुरु बोलतात ते सगळे.
बर बर बर. मग आता गुरु म्हटल्यानंतर तुमच्यावर काय जबाबदारी असते?
यांना बघणं, यांना सांभाळणं, नाही का, सांभाळणं म्हणजे असं नाही का छान राहतात ते पण शिकवणं, चांगल्या राहा, हे ते, अशी जबाबदारी त्या पण मनाच्या हुशार.
हां, हम्म, हम्म. बरं, तुम्ही तुमचं पोट भरताना चौका चौकात किंवा रेल्वे गाड्यांमध्ये किंवा टोल नाक्यांवर उभे राहता, तर त्यावेळेस पब्लिकचं काय बिहेवियर असतं तुमच्यासोबत, कशी वागणूक असते?
हो, हा.
मुस्कान.
आम्ही ज्या वेळेस रस्त्याला मागतो त्यावेळेस काही लोक तर देतात, काही लोक पाय बी पडतात, काही लोक तर झिटकरून बी देतात.
हम्म, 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 हम्म.
ज्यांची जशी समज आहे त्या पद्धतीने आमच्या संग वागल्या जातं.
हो हो हो, बरोबर बरोबर.
आम्हाला तुमचा, काही लोक म्हणतात तुमचा अधिकार नाही असं रस्त्याला येऊन मागायचा, तुमचा अधिकार नाही असं लोकांना तुम्ही हात करून थांबवणार, त्यांना म्हणा आम्हाला पैसे द्या, ठीक आहे, तुम्ही काहीतरी काम धंदे करा, तुम्ही काय काम धंदे नाही करत.
हां हां. हम्म, हम्म,
असाच एक व्यक्ती आला, मी त्याला अडवलं, म्हटलं दादा दे दे म्हटलं तर हे नाही की तुम्हाला एवढंच दे म्हणून, तुझी मर्जी, तुला जे 10, 5, 1, 2 रुपये काय द्यायचे तू दे.
हम्म, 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 हम्म. जे असेल ते. हम्म,
तर मग मी का देऊ तुला, मी स्वतः काम धंदे करून माझ्या लेकरा बाळांचं मी पोषण करतो म्हणे, तुला का देऊ म्हणे, तू कोणत्या हक्काने मला मागतोस म्हणे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हटलं दादा मी तर kinnar आहे म्हणे, kinnar तर तू आहेस ना म्हणे, ते तुझा प्रॉब्लेम आहे, तू काहीतरी काम धंदा कर. तर म्हटलं सर चालेल, मी काम धंदा करायला तयार आहे. म्हटलं किती पगार देणार मला? म्हटलं नाही मला का विचारते असं.
बरोबर.
मी म्हणलं मग आता मी तुमच्या सगळं घरी कामाला मी येते, तुमच्या घरात भांडी घासते, स्वयंपाक करते, तुम्ही बाथरूम टॉयलेट मला धुवायला द्या, मी ते देते, मला काही पेमेंट करा.
हम्म,
मी वैतागले म्हटलं रस्त्याला मागून आणि लोकांना तोंड देतात, मी वैतागले.
हम्म.
आता तुम्ही मला तो चांगला मार्ग दाखवला, मला तुम्ही कामाला लावा, तुमच्या घरामध्ये मी काम करायला तयार आहे.
कामच आहे. हम्म, हम्म.
नाही नाही म्हणे असं कसं म्हणे, माझ्या घरात माझे लेकरं आहे, बायको येते. म्हटलं मग हीच विचारधारणा असते म्हटलं सगळ्यांची. बोलायचं सोपं आहे म्हटलं, करायचं अवघड आहे. अगर तुम्ही सुरुवात केली ना, आणि मी खरं सांगते, मी त्यांना काय हे नव्हतं करत की मी ते मला असे बोलले म्हणून मी त्यांना असं बोलते, नाही, खरंच माझी इच्छा आहे,
वस्तुस्थितीची जाणीव करून दिली, जे आहे ते आहे.
हा, की हे वास्तव आहे, हे सत्य आहे.
हम्म. हो.
बोलायला काय लागत नाही.
आपल्यासोबत आता मुस्कान सोबत राहणाऱ्या अंबिकाताई पण. अंबिका इकडे येतं का जरा 2 मिनिटं?
ये बस.
तुमची आणि मुस्कानची कशी ओळख?
आम्ही शेजारी राहतो.
अच्छा, अंबिकाताई ह्या काही kinnar नाही आहेत, त्या सर्वसामान्य सिव्हिलियन म्हणजे नागरिक आहेत, आणि तरीही त्या kinnar हे जे काही समाजाने एक वेगळा पाडलेला घटक आहे, ऍक्च्युली तो वेगळा नाहीच आहे, पण आता जो काही समाजांनी त्याला थोडंसं वाईट टाकल्यासारखं आपण म्हणूया तसं केलेलं असतं. पण अंबिकाताई त्यांच्या सोबत राहतात. अंबिकाताई, तुमच्या काय भावना आहेत? मुस्काननी तुम्हाला कधी त्रास दिलाय का?
कधीच.
नाही.
मग काय केलं तिने?
कधी का नेहमी तर मदतच करत राहते ती मला, कारण मी शेजारी राहते, 3 पोरं आहेत मला, नवरा पण आहे, हॉटेलमध्ये कामाला आहे.
अच्छा. हा हा. हम्म. बर. पण मग हे करताना समजा आता तुम्ही मुस्कानशी बोलता किंवा मुस्कानच्या घरी जात असताल, तर तुम्हाला बाकीचे चार लोक तर म्हणत असतील ना, कशाला जाते तिच्याकडं?
काही नाही, कारण आमचं नेहमीच संपर्क आहे. आता 4-5 वर्ष झाले आम्ही संघ राहतो, त्याच्याने आम्हाला काही वाटत नाही.
हा
आणि सगळे ज्यांना जिथं जातो ना सगळ्यांना माहिती त्यांच्या ओळखीची आहे म्हणून त्यांच्याशी राहणं काही वाईट नाही.
हा हा, बरोबर आहे. मुस्कान, तुझा काय अनुभव आहे? कारण तू पण किन्नर सोबत राहून यांच्या बरोबर राहतीस.
सर कसं आहे माहिती आहे का, आमची एक भिंत आहे आजूबाजूला दरवाजेत आमचे.
हा हा हा.
मला काय वाटलं, मी हिच्या घरात जाऊन बसते, हिने काय खायला केलं मला बोलवणार, मी काय केलं, चहा केला किंवा काय केलं, ये ग अंबिका बस.
हम्म. हा हा.
ह्या पद्धतीने आमची मैत्री झाली. काही लोकांना काय वाटतं किन्नर खूप वाईट आहेत.
हम्म हम्म.
सगळे बोटं पाचही बोटं सारखे नसतात, ठीक आहे.
बरोबर आहे.
त्याप्रमाणे आता अंबिका पहिले तर घाबरत होती मला, बाई किन्नर आहे कसं आहे.
हम्म हम्म
नंतर नंतर मग तिची जशी माझ्या संग ओळख बॉन्डिंग झाली, आम्ही एकमेकीशी बोलू राहिलो.
हम्म.
मग रोजचं दार आजूबाजूला म्हटल्यावर मग त्यांनी ओळखलं, ती म्हणली आम्हाला एवढं काही वाटत नाही. तिची मुलं मला पहिले घाबरायची, आता माझ्या घरात येऊन टीव्ही लावून बसतात रिमोट घेऊन, मी काय काम करत असेल.
हा हा हा. <laughs>
म्हटलं अंबिका का ग? म्हणे अगं पहिले खूप खूप घाबरायचे तुला म्हणे, आता घाबरत नाही म्हणे, आता म्हणतात नाही मुस्कान ताई चांगली म्हणे.
हा. ओके. हा हा.
सगळ्या महिला माझ्या मैत्रिणी आहेत, आम्ही सगळे सुख दुःख वाटून घेतो.
वा वा, क्या बात.
किन्नर समाजामध्ये एक गोष्ट खूप चांगली आहे, आम्ही कोणताही जात भेद धर्म हा धरत नाही.
हम्म. वा.
मी मुस्लिम असले तरी मी दिवाळी बी करणार, मी रमजान बी करणार, मी जयंती बी करणार, आंबेडकर
हम्म.
गणपती पण बसवतात.
जयंती, गणपती सुद्धा मी बसवते घरामध्ये, गौराया बसवते, हिच्या घरात गौराया बसतात, हिच्या घरात गौराच्या पूजेला मी असते.
वा, क्या बात है.
माझ्या घरात रमजानचा शिरकुर्मा केला तर माझी पूर्ण गल्ली माझ्या घरात शिरकुर्मा पूर्वी तेच करतात.
वा.
आम्ही कोणताही धर्म असा अजिबात, आम्ही धर्म हे माणसांनी बनवले, धर्म हा एकच आहे, माणुसकीचा धर्म.
येस
आताही लोकांचे डोळे उघडावा, किन्नर असो, हिंदू असो, मुस्लिम असो, कोणी बी असो, लोकांनी सगळ्यांना एक नजरेने आणि एक धर्माने बघावा, तेव्हा ही माणुसकी टिकल.
येस. धन्यवाद. एकदम छान गप्पा मारल्या, आमच्या मनातल्या गोष्टी आमच्याबद्दल आमच्याकडे पोहोचवल्या, ह्या आपल्या लाखो दर्शकांपर्यंत जाणार आहेत. तेव्हा परत एकदा Nagari Nagari यूट्यूब चॅनलतर्फे तुमचे मनापासून धन्यवाद.
Thank you, आभार.
मित्रांनो, मुस्कान आपल्याशी इतकं भरभरून बोललेली आहे की तिच्या बोलण्यानंतर मी पुन्हा वेगळं काही सांगायची गरज आहे असं मला अजिबात वाटत नाही. तेव्हा सरते शेवटी एवढंच सांगेन की स्त्री पुरुष हे दोन लिंग आहेत आणि याच्या व्यतिरिक्तही माणसाच्या काही भावना आहेत. या भावना सगळ्यात महत्त्वाच्या आहेत आणि आपण या किन्नरांकडे ज्या नजरेने बघतो ती नजर आधी आपण बदलली पाहिजे. सगळेच माणसं आहेत या पृथ्वीतलावर, सगळे माणसंच आहेत.
सगळ्यांना दोन हात, दोन पाय, दोन डोळे, स्त्री आणि पुरुषांना जे जे अवयव असतात ते अवयव आहेत. काही अवयवांमध्ये नक्कीच निसर्गाने कुठंतरी काहीतरी कमतरता किंवा अधिकतमता असं केलेलं असतं, पण म्हणून तो माणूस वाळीत टाकण्यासारखा झालेला नसतो. किन्नरांना समाज एका वेगळ्या नजरेने बघतो हे सत्य आहे आणि भविष्यकाळात त्यांना अशा नजरेनं बघितलं जाऊ नये एवढीच माफक इच्छा आपण याद्वारे व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. परत भेटू Nagari Nagari YouTube channel. Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार Kiran Dhale.
It's King Style.
मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या?